डॉक्टर सुनील पाटील असतील जे खोपोलीचे माजी नगराध्यक्ष आहेत, या सगळ्यांचे प्रवेश, डॉक्टर शेखर जांभळे असतील जे आपचे जिल्हा प्रमुख होते, आमचे अनिल मेंढे असतील ज्यांनी संपूर्ण मनसे घेऊन जवळजवळ खोपोली शहरातील सर्वच मनसे, मला वाटतं 80-90% मनसेचे कार्यकर्ते घेऊन या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. हा झाला विधानसभा इलेक्शनच्या आधीचा लेखाजोखा. त्याच्यानंतर विधानसभा इलेक्शन नंतर आज हा कुलदीपजी शेंडे माजी उपनगराध्यक्ष
हॅलो, बँजो बँजो वाजवा. या ठिकाणी ज्या सोहळ्याची आपण वाट पाहत होतो तो पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खोपोली नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री रामदासजी शेंडे यांचे सुपुत्र आमचे सहकारी मित्र कुलदीपकजी शेंडे व तसेच माननीय श्री दिलीपजी जाधव या ठिकाणी योगायोग बघा, दुग्ध शर्करा योग गोगावले साहेब मंत्री महोदयांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि प्रवेशकर्त्यांचंही आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आजचे प्रवेशकर्ते आहेत ते माननीय कुलदीपकजी शेंडे, दिलीपजी जाधव, या ठिकाणी माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी पक्षप्रवेश सोहळ्या तत्पूर्वी मी या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आमचं कर्तव्यच, म्हणून मी या ठिकाणी प्रथमतः भरतशेठ गोगावले यांचा आतोचित सत्कार करू इच्छितो. मी राजू गायकवाड, माननीय संदीपजी पाटील, अनिलजी मेंढे, तात्या रिटे, संदीपजी पाटील, सुनील भाऊ पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांचा आतोचित सत्कार करायचा आहे. शहर प्रमुख संदीपजी पाटील, राजू गायकवाड, सुनील भाऊ पाटील,
Hello hello.
महाराष्ट्राचे मंत्री भरतशेठ गोगावले यांचं स्वागत.
धन्यवाद. या ठिकाणी आतोचित सत्कार आलेल्या पाहुण्यांचा झालेला आहे. सर्वांचे लाडके माननीय श्री भरतशेठ गोगावले, कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री यांचा आतोचित सत्कार या ठिकाणी खोपोली शहर शिवसेनेतर्फे झालेला आहे. मी यानंतर लगेचच मी सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर बसायचं आणि या ठिकाणी ज्या पक्षप्रवेश सोहळ्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी कुलदीपकजी शेंडे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. माननीय श्री दिलीपजी जाधव व तसेच संदीपजी पाटील त्यांचे असंख्य शेकडो कार्यकर्त्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. शिवसेना
जिंदाबाद,
शिवसेना.
जिंदाबाद.
या ठिकाणी
कुलदीप शेंडेजी हे खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि ज्यांचा या खोपोली शहराच्या जडणघडीमध्ये मोठा वाटा आहे ते खोपोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय रामदासजी शेंडे साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव. हे अनेक वर्ष नगरसेवक सुद्धा राहिले, माजी उपनगराध्यक्ष राहिले आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचा खूप हा मोठा या ठिकाणी वाटा आहे. त्यांच्यासोबत खोपोली नगर